छत्रपती शिवाजी महाराज की संतोष देशमुख यांना न्याय, संतोष देशमुख यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा जो मर्डर झालेला आहे त्याच्या मारेकऱ्यांवरती सर्वच्या सर्व सात लोकांवरती वाल्मिक कराड सहित मोका लागला पाहिजे आणि तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा झाला पाहिजे नैतिकतेच्या मुद्द्यावरती, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी याचा जो पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे त्याला एक कोटीची मदत मिळाली पाहिजे आणि ज्या पोलीस अधिकाऱ्याकडून त्याचा मृत्यू झालेला आहे त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी. आणि मग गुन्हा दाखल झाल्याच्यानंतर पुढे जाऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पण पहिल्यांदा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तीनशे गो दोनचा गुन्हा दाखल झाल्यावरच पुढची फाशीची प्रक्रिया पूर्ण होईल.
भाऊ.
कारण अजूनही संतोष देशमुखच्या सात मारेकऱ्यांवरती अर्थात वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत कारवाई झालेली नाही. वाल्मिक त्याच्यातून बाहेर निघलेला आहे. वाल्मिक जर त्याच्यातून वाल्मिक कराड जर त्याच्यातून बाहेर निघत असेल तर मुख्य आरोपीच बाजूला निघतोय, त्याच्यामुळे मग त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल कसा होणार हा एक या ठिकाणी प्रश्न भेडसावतोय. त्याच्यामुळे बघा, काल का परवाच माझ्या माहितीनुसार त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, जर वाल्मिक कराडसह सगळ्यांवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही म्हणजे आम्ही सर्व कुटुंब म्हणजे धनंजय देशमुखचं ते कुटुंब जे आहे सगळं ते आम्ही सगळेजण एक मोबाईल टावरवर चढून म्हणजे आंदोलन करू किंवा आत्महत्या करू, जगण्यात काय अर्थ, अशी जर उद्विग्न घोषणा जर ते करत असतील तर मग महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखे जे समंजस चळवळीतले नेते कार्यकर्ते आपण सगळेजण आहोत, आपण गा का गप्प बसायचं, म्हणून हे आंदोलन करणं आम्हाला गरजेचं वाटतं. धनंजय आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, ज्या ज्या वेळेस नीतिमत्तेवरती त्यांचा प्रश्न उभा राहतो, प्रश्नचिन्ह उभा राहतं, त्या त्यावेळेस आत्तापर्यंत आदर्श घोटाळ्यामध्ये आपले अशोक चव्हाण साहेब यांनीसुद्धा तुम्हाला सांगतो राजीनामा दिलेला आहे. काय ते काय आरोप त्यांच्यावरती सिद्ध झालेले नव्हते, पण ज्यावेळेस त्यांच्याकडे बोट झालं तर त्यांनीसुद्धा राजीनामा दिला. मला वाटतं आर आर आबांनी राजीनामा दिला. त्यानंतर मला वाटतं दोन हजार बाराच्या सुमारास बहुतेक अजितदादांनी सुद्धा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये राजीनामा दिलेला आहे. मग हे जर सगळे राजीनामा नैतिकतेच्या मुद्द्यावर देत असतील आणि अख्खा महाराष्ट्र धनंजय मुंडेकडे जर बोट करत असेल, गुन्हा त्यांच्यावर शाबित होईल किंवा नाही होईल हा पुढचा भाग आहे, पण महाराष्ट्र जर त्यांच्याकडे बोट करत असेल तर त्यांनी सुद्धा नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा आणि अजितदादांनी घ्यावा, ही महाराष्ट्राची इच्छा आहे.